नमस्कार, मी राहुल विठ्ठल गायकवाड, माजी सरपंच निसराळे आणि या जिल्हा परिषद वर्णे गटात उमेदवारी अर्ज भरलेला होता. पण आमचे दैवत श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि कराड उत्तरचे जलनायक आमदार मान्य मनोजदादा घोरपडे यांच्या सांगण्यावरून, बी जे पी पक्षाच्या पक्षश्रेष्ठींच्या सांगण्यावरून अर्ज माघारी घेऊन आज आमचे जिल्हा परिषदचे अधिकृत उमेदवार अ, वैभव पुरुषोत्तम चव्हाण आणि पंचायत समिती अपशिंगे गणाचे उमेदवार मानसिंगराव मोरे, त्याचबरोबर अ, वर्णे पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ अ, साक्षी माने यांच्या प्रचारा प्रचार चालू केलेला आहे आणि या प्रचारार्थ सर्व लोकांचा गटातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आम्हाला आणि शंभर टक्के जिल्हा परिषद वर्णे गटात भाजपाचाच झेंडा फडकणार, जिल्हा परिषदला आणि पंचायत समिती दोन्ही.